हे लगा उशीर लावू नका, उशीर लावू नका.
या स्पर्धेच्या निमित्तानं हॉटेल रविकिरणचे सर्वेसर्वा उद्योगपती युवराज शेठ कानडे यांचे सासरे आदरणीय गेनभाऊ शेठ भुजबळ, सेवानिवृत्त रेल्वे पोलीस अधिकारी, आपण या स्पर्धा पाहण्यासाठी उपस्थित झालेला आहात. आपलं देखील कळंबनगरीमध्ये मनपूर्वक स्वागत, हार्दिक स्वागत.
फायनल चालू सर, राहू द्या.
या स्पर्धेच्या निमित्तानं सुभाष नाना जाधव आपण उपस्थित झालात, आपलं देखील स्वागत. त्याचप्रमाणे श्रीसेठ बंधू आपण उपस्थित झालात, आपलं देखील स्वागत.
हाय हाय, ते राहिल्या त्या बघा, 6, 7, 8 कुस्त्या आहेत त्या. 6, 7 आणि 8 कुस्त्या आहेत. बरं, इथं बसता का जरा? लघवी लागलो, सकाळ धरणं बसलोय, उठलोच नाही. ही द्यायचं नुसतं.
संपलेल्या कुस्तीमध्ये मयूर भालेराव, सॉरी मंदार मस्के अहमदनगर तृतीय क्रमांकाचे मानकरी.
नाही, तुमचा हात कुठं होता? इथं इथं होता आणि हा भाग पोर्शन टेकलाच होता खाली. नाही नाही, काय ते.
82 किलो सेकंड तृतीय क्रमांकासाठी कुस्ती आहे. अजिंक्य सांडभोज पिंपरी चिंचवड लाल कास्टूम पहिला पुकार. विनोद शिनगारे सोलापूर जिल्हा पहिला पुकार. शिनगारे.